हॅलो.
हा बोला की प्रवीण शेठ, लय दिवसातनं फोन केलो, कसं काय आठवण आली गरीबाची?
आठवणीचं सोड नंदो, तू वारीला का आला नाही मला सांग पहिलं.
हा. वारीला याच होतं मला, पण मळ्यातली कामं होती त्याच्यामुळे मी आला ना बरं का तिकडं पंढरपूरला.
हम्म.
त्याच्यामुळे याला काय जमलंच नाही, वावरातली कामं पण लय खोळंबली ती ना.
वावरातला प्रॉब्लेम आहे का दुसरा काय प्रॉब्लेम आहे तुला?
हे छे छे छे, मला दुसरा कसला प्रॉब्लेम आहे, काहीच नाही बाबा.
होय, तू प्रत्येक वेळेला वारीला येतो आणि ह्या वेळेस का आला नाहीस?
हा. असते ती काय तर प्रॉब्लेम, हिकल तिकल शेतकरी म्हणल्यावर शेतकऱ्याच्या मागट काही एक कुटाणा असते काय?
प्रॉब्लेम काय आहे मला पहिला सांग तू. तू जरा अडचणीत दिसतोय, मला जाणवतोय तुझं सगळं.
काहीच प्रॉब्लेम नाही. नाही नाही, काहीच अडचण बिडचण नाही, मी एकदम सुखी आहे इकडं.
होय, तू सुखी आहे का तुझं वेगळं काय चालू आहे म्हणून कळालंय मला.
हम्म. काय वेगळं काहीच नाही.
होय.
हम्म.
हा, कोण आहे ती मायचा लाल तुला दम टाकतोय तो?
कोण दम टाकलाय?
तू मला येड्यात शिरायचं कॉल काढू नको, मला राणीनं सगळं सांगितलंय तुझा काय विषय आहे ते.
राणीनं सांगितलंय तुम्हाला?
हम्म. त्यामुळे तू मला वेगळं सांगायचा प्रयत्न करू नको, सरळ सरळ सांग काय झालंय ते मला.
झालेलं झालं प्रवीण शेठ, आपल्या आयुष्याला समजून विगीनच लागलंय मनाचं. कोण बी उठालय सुटालय धमक्या टाका लागलंय.
तू तसलं मला सांगू नको, तू फक्त मला ते माणूस कोण आहे त्याचं नाव आणि ते नंबर पाठव मला फक्त. नंबर तेवढा दे, बाकीचं माझे मी बघतो.
बघाची काय गरज नाही, आता विषय मिटलेला आहे, मिटूच द्यावा म्हणा लागला हो.
मी काय सांगतोय तुला नंदो, तू ऐकणार आहे का नाही? तू पटदिशी नंबर तेवढा दे, मी त्याचं मला बघायचं आहे ते काय त्याचं म्हणजे नेमकं काय म्हणणं आहे मला बघू दे जरा. किती मायचा लाल किती मोठा आहे आणि तुला दम टाकतोय म्हणजे ते काय समजतोयस काय ते स्वतःला? हा हा
तुमचं बरोबर आहे हो प्रवीण शेठ, पण कशाला उगा प्रकरण वाढवायचं म्हणा लागला हो.
त्याला नंदो महामोरेच्या माग कोण आहे ते त्याला पडद्यामागचा माणूस कोण आहे ते त्याला कळवायचं आहे. त्याला फक्त तुम्ही त्याचा नंबर दे, त्याचं माझे मी बघतो काय करायचं आहे ते.
नाही
नंदू मोरेला एवढ्या हलक्यात घ्यायचो का विषय नाही, ध्यानात असू दे. तो नंबर दे पहिला, बाकीच मी बघतो.
नाही शेठ, ऐकून तर घ्या की माझं.
मला तुझं ऐकायचं नाही, तू माझं ऐक आणि मला पटदिशी नंबर दे. मला राणीनं सगळं सांगितलंय तुझा विषय काय काय झालाय ते, तू किती डिप्रेशन मध्ये आहे ते. मला बाकीचं काय सांगायचं त्याला नंबर दे, माझे मी बघतो त्याचं काय करायचं आहे ते.
झालंय शेठ, आपण आपल्या हक्कासाठी लढायला होतो, पण हक्क तर वेगळीकडेच राहिला, मु- मुद्दा वेगळ्याच विषयाला चाललाय. कोण पण मेसेज करा लागलंय, कोण पण धमक्या टाका लागलंय. ह्याच्या अगोदर असं कधीच झालं नव्हतं. आणि मी तुम्हाला सांगण्याचा पण प्रयत्न केला नाही, कारण मला तुमच्या पोस्टवर हे प्रकरण येऊच द्यायचं नव्हतं. माझी मी एकटा करणार होतो बरोबर. काय कोणी शिव्या दिल्या, धमक्या दिल्या म्हणजे असं काय आपल्याला होणार आहे? त्याच्यामुळं मला वाढवायचं नव्हतं म्हणून मी तुम्हाला फोन सुद्धा केला नाही.
तू मला एक सांग, हं?
हं, हं,
तू मला एक सांग, म्हणजे तू नंदू मोरेच्या पाठीमागं कोण नाही असा नाही विषय. nandu More म्हणजे माझ्यासाठी जीव की प्राण आहे. हं?
हं.
आणि जर नंदू मोरेचा जर एखादा माणूस भावनेशी खेळत असेल तर त्याला मी सोडणार नाही. मला बाकीचं काय सांगू नको. पटदिशी मला त्याचा नंबर दे, त्याचं काय करायचं ते माझे मी बघतो सगळं. तू फक्त मला नंबर सेंड कर पटदिशी.
हम्म, मला माफ करा बर का प्रवीण शेठ, पण असं होणार नाही राव काहीच. माझ्या डोळ्यातनं आता सुद्धा पाणी गळा लागलंय. मी खूप बिथरलेलो आहे ह्या अवस्थेत, काय सांगायचंय तुम्हाला.
मला माहित आहे ना तुला, मी असल्यावर तू बाकीचं काय टेन्शन घेऊ नको, फक्त मला नंबर दे, बाकी काय करू नको. तुला चांगलं सांगतोय अजून पण.
जाऊ द्या हो शेट, नंबरनं काय करायचं आपल्याला प्रकरण मिटवून.
तू देणार आहे का नाही मला सांग पहिलं.
मला माफ करा बरं का शेट, पण
अरे तुला मी विचारतोयस काय, तू मला नंबर दे, बाकीचं काय सांगत बसू नको. बाकीचं मला ऐकायचं नाही तुझं काय. तू मला नंबर पडदिशी दे. किती वेळ झाला तेच तेच सांगतोय, मला माहित आहे ना, मला माहित आहे सगळं काय आहे तो विषय.
माझा ऐकून
फक्त तू मला नंबर दे. तुला बाकीचं काय बोलतोय का मी? मला नंबर दे बरोबर दिशी.
झालेलं झालं, विषय सोडून द्या हो तुम्ही पण हं.
ते मी कर मी ठरवतो काय करायचं ते. तू मला नको सांगू, फक्त तू मला नंबर दे पहिला, मला बाकीचं काय सांगू नको.
जाऊ द्या प्रवीण शेठ, झालेलं झालं. चुका माणसांकडूनच होते त्या. त्यांनी धमकी दिली म्हणजे असं काय झालं आपल्याला?
मी काय म्हणतोय तुला, मला नंबर पाहिजे. उगं माझं डोकं खाऊ नको आता विनाकारण.
नाही हो डोकं खात मी, मला माफ करा.
मला नंबर दे ना मग. काय तू वेड्यावानी करतोयस?
नाही, मी नंबर देऊ शकत नाही बघा शेठ तुम्हाला.
का देऊ शकत नाही तू?
कारण मला माहित आहे तुमचा दरारा किती आहे, तुम्ही कुठल्या स्तराला जाऊ शकता, मला पूर्ण माहिती आहे. आणि मला हे प्रकरण वाढवायचं नाही, मला प्रकरण विजवायचं आहे.
तुला वाटतंय का तो नंबर नाही दिला म्हणून मी गप्प बसेन?
काय सांगता येत नाही, माझा तर स्वतःवरच विश्वास नाही, पण तुमच्यावर जास्त आहे. तुम्ही कुठं काय करसाल ही मला सुद्धा माहित नाही आणि तुम्हाला पण माहित नाही बरं का.
म्हणून तुला मी चांगलं सांगतो, तू मला परदेशी नंबर दे. माझा उगं विनाकारण विषय वाढवायचा करू नको. मला परदेशाचा नंबर दे, मला बघायचा आहे त्याचा काय विषय आहे, कोणाचं कोणाच्या सांगण्यावरून तो करतोय, को कोणत्या मॅडमचा तो कोण आहे, काय आहे, तो मला कळायचं, कळेल सगळ्या गोष्टी. तो फक्त मला पहिला नंबर दे.
बरं ऐका की झालेलं झालं, उगं कशाला वाढवायचं आपण तर म्हणताव आपण शेतकरी माणसं, रोज काम करून खाणारे, उगं कुठला तर विषय.
अरे नंदो, तुझ्या केसाला धक्का ना तर माझ्या जीवाला धक्का आहे, तुला माहित आहे ना. मग तू मला असलं सांगू नको, तू फक्त मला नंबर दे, बाकीच काय करू नको. पडदिशी नंबर दे, मला असलं काय सांगू नको पडदिशी.
जाऊ द्या हो प्रवीण शेठ, मलाच माफ करा, झालेलं झालं.
तुला मराठी कळतंय का रे? पडदिशी नंबर दे म्हणून सांगतोय ना तुला, काय वेगळं काय मागितले रे? तू गप बस ना जरा, नंबर दे पहिला बघ पडदिशी.
मला लय टेन्शन आलंय बरं.
अरे डोक्याचं दही करू नको, मला नंबर दे पहिला.
मला लय टेन्शन आलंय, माझी बोलाची सुद्धा अवस्था नाही. सकाळपासून मी जेवण सुद्धा केलं नाही, त्याच डिप्रेशन मध्ये आहो आणि त्याचाच विचार करत बसलो मी अजून सुद्धा.
तुला मी सांगितलेलं कळतंय का? तू पट दिशी मला नंबर दे. मला ज्यावेळी राणीनं सांगितलं ना त्यावेळी मी तुला लगेच फोन केला, कारण मी राणीला विचारलं का नंदू आला नाही वारीला, तर ती मला सांगितलं राणीनं त्याचा असा असा विषय झालाय.
हा.
मला कोण आहे ती माहिती लाल तुला दम टाकणारा, त्याचं मला बघायचं आहे. तू फक्त नंबर दे आणि त्या मॅडमचा पण बघतो काय विषय आहे ती. तो नंबर तेवढा दे.
अहो प्रवीण शेठ, मी
कोणा त्याच्या पाठी त्याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे ते मला बघू दे जरा.
प्रवीण मी तिकडं पंढरपूरला वारीला येताना अगोदर तुम्हालाच कॉल करून येताव.
म्हणजे मला
तिकडं अकलूजला फिरायचं असलं तर मी तुम्हालाच कॉल करून येताव. पण ह्या वेळेस याला जमलं नाही, एवढं कशाला रागावताय राव.
मला तू बाकीचं सांगू नको, बाकीची शानपट्टी करू नको. मी सांगितले तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर दे, बाकीचं काय बोलत बसू नको.
मला वाटलं सुद्धा नव्हतं तुमच्या पुस्तवर ही विषय येईल, पण त्या राणीलाच काय.
ते मला सांगू नको, ते राणीचं आणि ही काय माझी मी ते बघतो. फक्त तो नंबर दे. तुमच्यापाशी यायला विषय नाही येईल ते मी सांग ठरवतो तुला काय करायचंय ते. मला फक्त नंबर पटदिशी दे, मी त्याचं काय करायचं ते बघतो सगळं.
जाऊ द्या हो प्रवीण शेठ, तुम्हीच आपले
अरे तुला सांगितलं कळतंय का रे? मला डोकं खाऊ नको विनाकारण.
डोकं खात नाव, पण तुम्ही समजून घ्या.
मला पटदिशी नंबर दे, मला बाकी सांगू नको. तुला चांगलं सांगतोय.
प्रवीण शेठ, इथं परिस्थिती काय आहे समजून घेण्याचा प्रयत्न करा तुम्ही सुद्धा.
अरे परिस्थिती गेली बॉसड्यात, तू नंबर दे पहिला.
नंबर मी देणार नाही बरं का, खरं सांगतो प्रवीण शेठ, मी मी नंबर देऊ शकत नाही तुम्हाला, कारण मला माहिती आहे तुमचा राग काय आहे ती.
तू सरळ देणार आहे का मला सकाळी तिथे यायची वेळ आणू नको बरं का, तुला सांगतोय.
नाही प्रवीण शेठ, तुम्ही काय इकडं गावाकडे येऊ नका आणि गावात येऊन काय तमाशा करू नका अजून.
मला पट दिवशी नंबर दे, नाही तर मी सकाळी तुझ्यापाशी आहे बघ.
नका नका असं करू नका, मीच येतो तिकडं पंढरपूरला पुढच्या वारीला फिक्सच.
मला ते सांगू नको, मला आत्ताच मी फक्त मला नंबर दे, नाही तर मी सकाळ तिथं आहे बघ. मला बाकीचं काही चालणार नाही, कारण की मला हो मला एक सांगतो, तो माझ्या काळजाचा तुकडा आहे. जर तुला जर कोणी असा दम टाकला ना तर ते माझ्याच्यानं सहन होणार नाही. मला त्याच्यापर्यंत त्याचा नामोनिशानच क्लिअर करायचा आहे. ते सगळ्या गोष्टी तू मला फक्त नंबर दे, बाकी काही करू नको.
झालेलं
तुला ते ते सगळं करतो, तुला सगळं, त्याला काय करत नाही मी, बाकी काय नाही, फक्त मला बघू दे तरी.
झालं झालेलं झालं, आपण काय करू आता.
कोण
मला परवा दिवशी धमकी टाकली होती, त्याच्यानंतर कसलाच कॉल नाही ना काहीच नाही.
तू माझा ऐकणार आहे का नाही तू? का मला तिथे यायची वेळ नको?
ह्याच्या पुढे
तुला माहित आहे ना परत मी थांबणार नाही. आता मी टाटळ मारीन गाडीला आणि लगेच तिथे निघेल.
बरोबर आहे तुमचं, पण नका असं म्हणजे प्रकरणच नको वाढवायला आपण हं.
तू मी सांगतोय काय तुला, तुला कळतंय का तू काय सांगतोय काय नाही?
मला लय भीती वाटली आहे, मी मनानं खूप खचलाव आणि मला लयच भीती वाटते हे प्रकरण कुठं जाईल आणि काय होईल मला काहीच सांगता येत नाही. त्याच्यामुळं मला थोडं आरामाची गरज आहे. आणि प्रवीण शेठ प्लीज राव, नंबर वगैरे काहीच मागू नका आणि विषय वाढवण्याचा पण प्रयत्न करू नका.
तू सरळ ऐकणार आहे का मला माझ्या पद्धतीने बघायची वेळ आणू ती?
प्लीज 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 मला माफ करा, पण असं काय मी
हा, माप वगैरे नाही, तुला माहित आहे ना विषय काय होणार आहे हे पुढं. मग तू पडदिशी नंबर दे आता, मला बाकीचं सांगू नको. मी तिथं आलं की सगळा व्यवस्थित कार्यक्रम त्याचा करणार आहे, तू बाकीचं नको टेन्शन घेऊ. आणि कोण त्याच्या पाठीमागं कोणाच्या कोणाचे सुपारी घेतोय ते पण मला कळल. हं? नेमकं त्याचं काय चाललंय. आणि त्या मॅडमला पण बघायचं एकदा, तिचं बाबा कोणाला सुपारी देऊन कामं सांगते काय काय करायला, ती कोण आहे तिचा ते मला काढू दे हुडकून. तू फक्त नंबर दे.
असेल कोण तर त्यांचा पर्सनल असिस्टंट, ती हिकल तिकल.
ते मला सांगू नको. पर्सनल हाय का तिचा बॉयफ्रेंड हाय का तिचा भाव आहे ती मी परत बघतो तिथे गेल्यावर त्यापाशी. तू फक्त मला नंबर दे, मला बाकीचं काय सांगू नको.
मी काय म्हणतो प्रवीण शेठ, झालेलं झालं, आपण आता उगं व्यवस्थित राहायला लागलो मी आता एकदम एकदम सुख्याव. ह्या डिप्रेशन मधनं मी एक दोन दिवसानं बाहेर पडनच. ह्याच्या पुढचं जीवन माझं नवीन मी जगण्याचा प्रयत्न करीनच. आता झालेलं झालं, आपण विषय सोडून द्यावा इथंच, मला असं वाटतं.
तो येडाबिडा आहे का रे? तुझ्या जीवा भावाचा माणूस आहे मी, आणि तू का माझ्या बाबतीत असा विश्वास ठेवा नाही?
माझा विश्वास माझ्यापेक्षा पण तुमच्यावर जास्त आहे हो. मला तुमच्या विश्वासाचं माहित आहे समज.
मग विश्वास आहे म्हणल्या पडदेशी नंबर दे, बाकीचं मला सांगू नको. बाकीचं माझे मी काय करायचं ते बघतो. तू बाकीचं शानपट्टी करू नको. तू विचारलेल्या प्रश्नापुरताच बोल, बाकीचं पडदेशी दे नंबर.
झालेलं झालं, मला माहित आहे तुम्ही आपल्या जीवाभावाचा मित्र आहो आणि माझा तुमच्यावर लय विश्वास आहे. कुठलं पण कसलं पण संकट येऊ द्या, अर्ध्या रात्री मी तुम्हाला फोन करू द्या, तुम्ही पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे माणसं आहो. पण मला नको आता, मला माफ करा, ही विषय आपण इथं स्टॉप करू.
ठीक आहे, आता मी काय करायचं ते माझे मी ठरवतो. तू राहा तयारीतच आता बाकीच्या गोष्टी बघायला.
अकलूजचं काळीज आहो तुम्ही आमचं, असं काहीच करू नका.
ते सांगतो सगळं तुला तिथं आल्यानंतर, काय कोणा कोण तुला दम देतंय काय सगळं बघणार आहे. ठेव आता फोन, तुला मी सांगतो काय करायचं. मी सकाळी तिथं आहे तुझ्यापाशी. आता
सॉरी सॉरी, असं काय करू नका गोंधळ.
गोंधळ नाही, तुला कळेल तिथं आता सगळ्या गोष्टी. कोण आहे मला बघायचं आहे, तुला माहित आहे ना बाकीच्या गोष्टी. मला पडदिशी, तू पडदिशी तिथं अजून सुद्धा सांगतोय, मला आता फोनवर नंबर दे, बाकीचं उगाच शानपट्टी करू नको, पडदिशी दे.
झालेलं झालं प्रवीण शेठ, मला झोप लागते आता, झोपूयात ना आपण राहू.
ठीक आहे, मी सकाळी आलो तुझ्यापाशी, तयारीत राहा. मला नंबर पाहिजे, मी सोडणार नाही त्याला, तुला माहितीसाठी सांगतोय.
नका
कोण माहिती आलाय तुम्हाला एकदा बघायचं आहे, बघतो मी त्याचं. ठेवतो नंबर, देऊ नको. मी कसं काढायचं काय करायचं मी तुझ्यापाशी आल्यानंतर सकाळी मी बघतो. सकाळ तुझ्यापाशी आहे बघ.
रागावू नका हो प्रवीण शेठ.
नाही नाही, सकाळी मी तुझ्यापाशी आहे, मला बाकीचं काही सांगू नको. तू जर जीवाभावाच्या माणसाला जर तू असा सा- जर एवढा खचून जात असला तर तुझा लय मोठा प्रॉब्लेम झाला हे मी समजतोय आता. मला माहित आहे, कारण की तू एवढा भेलाय ना, तर मला माहित आहे काय विषय आहे. मला तुझ्यापाशी सकाळी यायलाच लागणार आहे, काय पण असू दे. चल ठेव फोन, बघतो मी आता सकाळी येतो. तो आतून पूर्ण खचून गेलाय, म्हणजे कोण माहिती आलाय मला बघायलाच लागणार आहे. मी सकाळ तुझ्यापाशी आहे बघ.
जाऊ द्या ना राहू द्या ना सोडून.
मला बाकीचंच काय सांगू नको आता, ठेव फोन तू, बाकीचं बघतो मी काय असेल ते.
चलतंय, उद्या फोन करा, ठीक आहे.